हे शंखासारखे दिसणारे कीड, खरं तर हे सर्व निसर्गाचे घटक आहे, पण हे इतके जास्त प्रमाणात झाले की आपले रो रोपं कसे उद्ध्वस्त होतात हे सुद्धा समजत नाही. बघा, हे असे जास्त ओलाव्याच्या ठिकाणी आढळून येते पावसाळ्यामध्ये. बघा, आता ह्या रोपाचे पानं हळूहळू खाणं सुरू केले आणि याच्यावर बघा एक तो असा शंख दिसत आहे तुम्हाला. अशी छोटी आणि कवडी पानं खाणारी असते ही कीड. हे सगळे कवडी निघणार निघणारे नवीन नवीन रोपे खातात आणि जमिनीत खूप जास्त प्रमाणात वाढत जाते. त्याच्यावर मी काय केलं, मागच्या वर्षी माझ्या बागेमध्ये घोंगे हे खूप प्रमाणात होते. ते नाही का मागून असं वाईट वाईट द्रव सोडतात. इथं बघा, हे सर्व या एका काडीला चिटकलेले आहे. अशा पद्धतीने आपण काय करायचं, याच्यावर जर कापूर टाकला ना हे पूर्णपणे नाहीसे होते. पण आपल्याला जर कमी प्रमाणात असेल, बाहेर काढायची असेल तर बटाटा, काकडी, टोमॅटो असे काप टाकून त्याच्यावर मग ते येतात आणि ते आपण बाहेर फेकू शकतो. पण खूप जास्त प्रमाणात झाले असेल आणि तुम्ही त्रस्त असाल तर मागच्या वर्षी मी काही उपाय करून बघितले होते, त्याच्यातला मला हा उपाय एकदम उपयुक्त ठरला होता. तो म्हणजे कापूर. कापूर आहे ना, अशी बारीक पूड करून रोपाच्या अवतीभोवती किंवा ती कीड दिसेल तिथं टाकली ना, ते पूर्णपणे नाहीसे होते. आणि हा रिझल्ट मी स्वतः करून बघितला, कारण ऑर्गॅनिक बागकामामध्ये काही काही उपाय मी शोधत असते. आणि इथं बघा, या कॅरीमध्ये मागच्या वर्षी भरपूर प्रमाणात ते व्हायचे आणि एकसुद्धा रोप माझं ठेवत नव्हते पहिले पहिले लावलेले. मला पहिले तर काही कळलंच नाही हे रोपे कुठे जातात म्हणून, हळूहळू लक्षात आलं. आणि रात्रीच्या वेळेत जर तुम्ही बागेमध्ये याल ना तर हे तुम्हाला आढळून येते, बाहेर येतात खायला. बघा आता इथे आजूबाजूनं सगळीकडे आहे. आणि मी याच्यावर उपाय करून पाहिला होता कापुराचा, तो एकदम योग्य उपाय नक्की करून बघा, आवडला तर सांगा.